राहुरी फॅक्टरी येथील श्री विवेकानंद आयुर्वेद महाविद्यालय येथे माजी केंद्रीय कृषी मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्र पवार साहेब यांनी आज सकाळी डॉक्टर बाबुराव दादा तनपुरे यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन केले. श्रीरामपूर येथील नियोजित कार्यक्रमानिमित्त नगरहून श्रीरामपूरकडे जात असताना आज माजी केंद्रीय मंत्री शरदचंद्र पवार यांनी राहुरी फॅक्टरी येथील वि- श्री विवेकानंद आयुर्वेद महाविद्यालय येथे डॉक्टर बाबुराव दादा तनपुरे यांच्या पुण्यतिथीनिमित्त प्रतिमेचे पूजन करून अभिवादन केले. यावेळी खासदार निलेश लंके, माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे, डॉक्टर तनपुरे कारखान्याचे ज्येष्ठ संचालक अरुण तनपुरे, सुरेश वाबळे, रावसाहेब तनपुरे, हर्ष तनपुरे आदींसह सर्व नवनिर्वाचित संचालक मंडळ, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.